इच्छा व्यक्त केला होता.
मला इच्छा आहे आणि म्हणून तर जे आहे नाशिकची लोकसभा लढवायला सुद्धा मी तयार झालो होतो.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून सुनेत्रा पवार यांना राज्यसभेची उमेदवारी देण्यात आली आहे. त्यानंतर खऱ्या अर्थानं पक्षात छगन भुजबळ नाराज असल्याची चर्चा सुरू झाली. यामागची नेमकी कारणं काय आहेत जाणून घेऊयात. छगन भुजबळ यांनी राज्यसभेची उमेदवारी आपणास देण्यात यावी अशी मागणी राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांच्याकडे केली होती. मात्र त्यांच्या मागणीकडे दुर्लक्ष करत पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना उमेदवारी देण्यात आली. छगन भुजबळ यांना मुळात राज्यसभेवर जाण्याची का इच्छा होती याची माहिती घेण्याचा प्रयत्न केला तेव्हा राजकीय वर्तुळात चर्चा अशी आहे की आगामी विधानसभा निवडणुकीत मराठा आरक्षणाचा फटका भुजबळांना बसण्याची शक्यता आहे. त्यामुळेच विधानसभेपेक्षा राज्यसभेवर जाऊन पुढील 6 वर्ष आरामात काढता येतील असा प्रयत्न भुजबळांचा असल्याचं बोललं जातंय. भुजबळांनी हीच बाब लक्षात घेता नाशिक लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी जाहीर होण्यापूर्वीच आपण निवडणुकीतून बाजूला जात असल्याचा निर्णय जाहीर केला होता. याला उत्तर देताना केंद्रातून उमेदवारी द्या असं सांगून देखील राज्यातील नेते निर्णय घेत नसल्याबाबत नाराजी व्यक्त केली होती. त्यामुळेच आपण बाजूला जात असल्याचं जाहीर केलं. नाशिक लोकसभेची जागा गेल्यानंतरच छगन भुजबळ यांनी अजित पवार यांच्यावर दबाव निर्माण करण्यास सुरुवात केली होती. यामध्ये सातत्यानं महायुतीला अडचण निर्माण होईल अशी वक्तव्य त्यांच्याकडून आल्याचं पाहायला मिळालं. तसंच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणजे सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल आणि अजित पवार यांचीच प्रॉपर्टी आहे की काय असं खाजगीत सवाल उपस्थित केल्याची चर्चा देखील राजकीय वर्तुळात रंगल्याची पाहायला मिळतीये. छगन भुजबळ यांना स्वतः राज्यसभेवर जाऊन पुतण्या समीर भुजबळ यांना आमदार करायचंय. त्यामुळे आता उर्वरित जी राज्यसभेची जागा आहे ती घेण्यासाठी भुजबळ प्रयत्न करत असल्याची माहिती आहे. त्यामुळे खरंच भुजबळांना आरक्षणाच्या झळीपासून वाचवण्याचा प्लॅन यशस्वी होतो का हे लवकरच स्पष्ट होईल. Bureau report, Maharashtra news 24.